Hello, welcome to Moneyplus. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेबसाईटच्या मदतीने न्यू म्युच्युअल फंड बाय कसं करतात हे बघूया. सगळ्यात आधी माय डॉट Moneyplus डॉट इनने लॉग इन करून डॅशबोर्ड ओपन करा. इथे लेफ्ट हँड साईडला इन्व्हेस्ट ऑनलाईन एन एस ईचं ऑप्शन दिसेल. यावर क्लिक केलं की इथे न्यू इन्व्हेस्टमेंटचं ऑप्शन चूज केलं तर ही स्क्रीन तुम्हाला दिसेल. या स्क्रीनवर तुम्ही कोणतीही स्कीम चूज करू शकतात ज्यात तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. आता तुम्हाला हवी असलेली स्कीम घेतल्यावर साईडला या ट्रान्झॅक्ट बटनवर क्लिक करा. इथे तुम्हाला तुमच्या सर्व फॅमिली मेंबर्सची प्रोफाईल दिसते. आता ज्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे अशी प्रोफाईल सिलेक्ट करा आणि नेक्स्ट करा. या विंडोमध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स दिसतील. इथे तुम्हाला परचेस ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. इथे आपल्याला ग्रोथ ऑप्शन करायचं आहे म्हणून ग्रोथ सिलेक्ट करूया. आता इथे हवी असलेली अमाऊंट टाकून ट्रान्झॅक्ट नाऊवर क्लिक करा. इथे क्लिक करताच तुम्हाला तुमच्या बँक डिटेल्स डिस्प्ले होतील. बँक डिटेल्स व्हेरीफाय करून पेमेंट मोड सिलेक्ट करा. इथे आपण यू पी आयने पण पेमेंट करू शकतो, म्हणून U P I option select करून इमिजिएट पेमेंट करूया. इथे प्लेस ऑर्डरवर क्लिक करताच तुम्हाला एन एस ईच्या वेबसाईटवर डायरेक्ट केलं जाईल. इथे तुमची U P I I D टाकून डिटेल्स व्हेरीफाय करून मेक पेमेंटवर क्लिक करा. यानंतर तुम्हाला तुमच्या यू पी आय ॲपवर पेमेंट रिक्वेस्ट येते, जी तुम्हाला ॲक्सेप्ट करायची आहे. रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करताच तुम्हाला असा मेसेज डिस्प्ले होईल आणि तुमची ऑर्डर कन्फर्म होईल. ऑर्डर कन्फर्म होताच दोन ते तीन दिवसात ही अमाऊंट माय मनी प्लसच्या वेबसाईटवर अपडेट होऊन जाईल. या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला रीच करा. Thank you for watching this video.